नमस्कार मित्रांनो, तुम्ही जो आत्ता व्हिडिओ पाहिला हा एक goat farm आहे, एका संकल्पनेतून तयार झालेला. जनार्दन जायभाय माझ्यासोबत आहेत, यांनी त्यांच्या कल्पनेतून हा फार्म तयार केलेला आहे. अठ्ठावन्न वर्षे सेवा आपल्या नगर जिल्ह्यातल्या माथाडी मंडळामध्ये त्यांनी पूर्ण सर्व्हिस घातल्याच्या नंतर रिटायरमेंट नंतर एक goat farm आणि कुक्कुटपालन फार्म एवढा सुंदर बनवलाय. जानेवारीपासून कामाला सुरुवात केली होती, मागच्या तीस जूनला त्यांची रिटायरमेंट झालेली आहे आणि आता पूर्ण वेळ इथंच घराचं बांधकाम सुद्धा सुरू केलेलं आहे की बाबा इथंच राहून सगळ्या गोष्टी सांभाळायच्या. तुमच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आलोय आणि त्यांच्यासोबत मदतीला आहे तर बंडूभाऊ सारूक, म्हणजे ते इथल्या प्रत्येक गोष्टीला जनार्दन भाऊला मदत असो, नियोजन असो किंवा इव्हन प्रत्येक चारा टाकण्यापासून जनावरांच्या संगोपनापर्यंत. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे, आपण चर्चा करूया आणि हे नियोजन कसं केलंय प्रत्येक गोष्टी तुमच्या समोर घेऊन येतोय. आणि विशेष म्हणजे जनार्दन भाऊंची अख्खी फॅमिली, त्यांच्या मंडळी, त्यांचा मुलगा, त्यांची सुनबाई, त्यांच्या घरातले सगळे मेंबर, इव्हन बंडूभाऊ सुद्धा आपल्या चॅनलचे प्रत्येक व्हिडिओ बघतात. त्यांनी आल्या आल्या एवढं म्हणजे आनंद झाला. इव्हन इथं काम करणारे जे वेल्डर आहेत त्यांचं नाव काय? जालिंदर भाऊ, जालू भाऊ. <laughs> ते सुद्धा आल्या आल्या सगळ्यात पहिले मला भेटले, म्हणले सर योग वाटला नव्हता की तुम्ही येऊन तुमची भेट होईल म्हणून. म्हणजे एकंदरीत वातावरण जे आहे ते खूप मस्त वातावरण तयार झालेलं आहे आणि हा फार्म बनवलेला आहे. तुमचं मनापासून स्वागत आहे. का डोक्यात विचार होता रिटायरमेंट नंतर शेळी पालनाकडेच का वळायचं होतं
हो, असं होतं साहेब, आम्ही दुष्काळी परिस्थिती असताना वडील नगरला हातगाडी वाढायचे.
सुरुवातीच्या काळाला?
हो, आम्ही बहात्तर साली त्या नगरला गेल्याच्या नंतर वडिला मागं हातगाडी लोटायचो होतं आणि त्याच्यातून ते उदरनिर्वाह चालायचा. त्याच्यानंतर आम्ही गाडी हमाली करता करता शिक्षण पूर्ण केलं आणि योगायोगाने नोकरीला लागलो माथाडी मंडळामध्ये.
बरोबर
आज अशी परिस्थिती आहे, माथाडी मंडळात जे माथाडी कामगार येतं ते सर्वसाधारण दोन तीन एकरवाले दुष्काळी भागातले येतं.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळं ते जे कष्ट करतात आम्ही त्याच्यातून गेलेलो इथं. आम्ही शिक्षण केले, नोकरी लागले. आज नोकरीची परिस्थिती अवघड झालेली.
बरोबर आहे.
तर त्यांना एक मार्गदर्शन करण्यासाठी आणि भविष्यात आपण काय करावं ह्या जागेवर पूर्ण दुष्काळी पट्टा होता, हे फक्त पडक होतं, पडीक जमीन म्हणून.
हो, मी आल्याला बघितलं डोंगराळ भाग आहे आणि तुम्ही उतारावर सगळं लेवल करून केलंय,
हो, पूर्ण डोंगराळ पूर्ण पडीक आहे. मग याच्यासाठी बुवा आपण आधी करायचं आणि आपले जे सहकारी येतं त्यांनी सगळं थोड्या थोड्यात चालू करून बुवा एक कष्टाचं काम सोडून कष्ट तर कुठं करावं लागत आहेत, हमाली तर कष्ट तिथं बी कष्ट आहेत, पण कमीत कमी बा आपलं एक उदाहरण, आपलं कुटुंब, आपल्या मुलाचे शिक्षण होते या हिशोबाने हा व्यवसाय करायचा.
त्यांना दाखवायचं. इथे बी कष्ट आहेत.
मी रिटायरमेंट ठरलं होतं, तीस तारखेला रिटायरमेंट झाली आणि एक तारखेलाच इथं ड्युटी चालू केलेली.
<laughs> मध्ये सुट्टी नाही घेतली.
फक्त सरकारी नाही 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 सरकारीमध्ये पावणे दहाला कामाला जायचो तर तसं मी नऊलाच जायचो आणि इथं आज मी त्यांनी मी साडेआठ वाजताच काम काम करतो.
सकाळी साडेआठला ड्युटी सुरू.
हो, कारण की कामाला कायमस्वरूपी यश आहे. कुठं जरी केले तर आपल्याला कष्ट करावं लागत आहेत.
बरोबर. इतके दिवस आपण लोकांसाठी किंवा त्या मार्केट कमिटीसाठी केलं, आता इथून पुढे स्वतःसाठी नोकरी करायला असं धरायचं आणि रिटायरमेंटच्या नंतरची नोकरी.
हो हो हो, आपली स्वतःसाठी. हो, आणि कष्ट कष्ट नोकरीपेक्षा हे कष्ट करायचे आणि एक वर्षाने आपण नोकरी करायची.
<laughs> बरोबर आहे.
हो,
खूप चांगलं वाटलं, नियोजन पण खूप छान. आता मला सांगा, इथले सेक्शन कसे केलेले आहेत? म्हणजे किती कप्पे आहेत, शेळ्या किती आहेत, कोंबड्याचं कसं वेगळं केलेलं आहे?
सध्या काय येतं भविष्यकालीन एक पाचशे बकऱ्याचं नियोजन आहे.
पाचशे पर्यंत जायचंय.
हो, पाचशे करायच्या नंतर धरून जवळजवळ तसंच आहे हजाराचं आहे टार्गेट, पण एक सुरुवात म्हणून आपण एक दोन तीनशे बकऱ्याचं केलेलं आहे.
बरं, हा, बरं.
याच्यासाठी सेपरेट बकऱ्यासाठी केलेलं आहे.
हे शेळ्यांसाठी इकडचं सेक्शन बी,
हो, आणि ह्या बाजूला जे बारकी करडं राहतील ह्या करड पिल्लांसाठी करायचे.
हे पूर्ण पिल्लांसाठीच नियोजन. हा, म्हणजे आता जे तुम्ही जे पलीकडे जे कोंडलेले आहेत हे बारके समजा एक नवजात आपल्या हातावर हे झालेले आहेत पिल्ले.
हो, आता हे हो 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 आपल्या हातावर आपण जे बकऱ्या खरेदी केल्या त्याच्यातून जे कर
बरोबर बरोबर. बंडू भाऊ, आता तुम्ही सांगा मला की इथल्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस तुम्ही सकाळपासून उठता एक नियोजन कसं करायला?
मग
आता जवळपास तुमच्या फार्मला एक जानेवारीपासून सुरुवात झालेली आहे, सकाळपासून कसं राहिलं नियोजन शेड्यूल?
हो, आम्ही सकाळी उठल्यानंतर पहिला एक जण, आम्ही चार जण आहेत, तात्या धरून पाच.
हम्म इथं सगळे चार जण हो, म्हणजे तात्या म्हणतात का?
हो हो, तात हा तात्या धरून पाच जण.
<laughs> हा,
तर मग आम्ही पहिलं सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा झाडलोट म्हणजे साफसफाई करायची.
सगळेजण.
त्याच्यानंतर आपल्याला झालेले जे पिल्ल आहेत यांना पहिलं दूध पाजवायचं.
हम्म
दूध पाजवल्यानंतर मग त्यांना हिरवा चारा. हिरवा चारा म्हणजे कोणता, म्हणजे झाडपालाचा समजा नाही का.
हो, मी पाहिलं तुम्ही लिंबाचा पाला आणून बांधलेला आहे
हो, लिंबाचा पाला असेल, मग चिचेचा पाला असेल, आपट्याचा असेल, बोरीचा असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे पाले त्यांना चारू घालायचे समजा.
आपट्याचा. हो, हा
आणि मग दुसरा काय विषय, सकाळचं नियोजन एवढंच.
हा, बरं.
आणि मग त्याच्यानंतर भरड्याचं टायमिंग सकाळीच, संध्याकाळी पेंड.
भरड्याचं टायमिंग सकाळी. मग काय काय सध्या भरड्यामध्ये सध्या नियोजन?
आता त्याला मका भरडा आहे, पत्री पेंड आहे, म्हणजे थोडक्यात शेंगदाणा पेंड.
हम्म हम्म
त्याच्यानंतर गहू.
तुम्ही वाटाण्याचे टरफल टाकले, मी बघितलं, तर याच कसं नियोजन आहे बरं?
आता हे वाटाण्याचे, हा
याचा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला? कारण महाराष्ट्रात नवीन आहे.
रिझल्ट चांगला आहे याचा, रिझल्ट चांगला आहे.
बरं
हो, रिझल्ट खूप भारी आहे.
बर
याला महत्व देत नाहीत पण रिझल्ट लय भारी आहे.
बरं बरं ठीक आहे.
आपण जर महत्व दिलं तरच ना रिझल्ट चांगला आहे याचा, तकलीफ होत नाही काही असं म्हणजे.
हो हो, ठीक. बर. हम्म
त्याला करडं बी खाते आणि
हा, आणि एकदम एकदम आवडीन खाते.
बारके पिल्ले बी आवडीने खाते.
अच्छा,
मी थोडक्यात बिस्किट खाल्ले म्हणे नाही का.
आता हे भरड्याचं आणि सकाळच्या चाऱ्याचं नियोजन झालं, पुढचं नियोजन कसं राहते दिवसभराचं?
हो. पुढच्या नंतर मग नऊ साडे नऊला शेळ्या सोडून द्यायच्या.
हा, वरच्या डोंगरावरती इकडे आपल्या, हा,
इकडं डोंगर आहे समजा, हा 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 डोंगराला सोडून द्यायच्या. त्याच्यानंतर पिल्ल काढायचे. आता हे कप्पे केले ती कप्प्यात घालायचे.
त्या प्रत्येक कप्प्यामध्ये,
दोन तास या कप्प्यात ठेवले, त्याच्यानंतर ते कप्प्यात न्यायचे, वरच्या कप्प्यात न्यायचे.
वरच्या कप्प्यामध्ये, तिकडच्या याच्यामध्ये दिवसभरात दोनदा तरी जागा बदलायची.
म्हणजे जागा चेंज करीत राहायचं. दोन तीन वेळेस चेंज करायची जागा. मग इथलं इथले काढल्यानंतर इथलं साफसफाई करून घ्यायची, तिथले काढल्यानंतर तिथली अगोदर साफसफाई करून घ्यायची, काढले का पिल्लं साफसफाई करून घ्यायची, म्हणजे जागा कोरडी पडती.
हम्म.
अशा हिशोबाने आम्ही करतो नियोजन.
बरं, तुम्ही जात काठेवाडी आणि आपले उस्मानी गावरान, तर ह्या दोन जाती निवडायचं काय कारण किंवा कसं?
कारण म्हणजे ज्या हे वातावरण आहे का आपल्या वातावरणामध्ये गावरान बकऱ्या येतात आणि गावरान बकऱ्याची पिल्लं जरा छोटे जन्मत आणि काठेवाडीचे हे जरा मोठाले करडं बी मोठाले येतात हा, आणि ते आपल्या वातावरणात शूट होतात का त्यासाठी सुरुवातीला चार पाचच आणल्या होत्या.
बरोबर बरोबर, ठोकर पिल्ले येतात,
त्याच्यानंतर ते इथं शूट होत्यात पद्धतशीर, चारा बी खात्यात.
चांगला अनुभव आला तुम्हाला.
हो, आणि त्याच्यानंतर मग सध्या जास्त काठेवाडी येतात.
हं. मी एक गोष्ट सांगतो सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, shelipalan हा अनुभवाचा विषय आहे. बघा, मी वारंवार ही ट्रेनिंग मध्ये पण गोष्ट सांगतो, ना घेणाऱ्याची ना देणाऱ्याची, शेळी ही फक्त सांभाळणाऱ्याची. आणि मुद्दा तेच येते शेवटी, अनुभवाचा विषय कशामुळे माहितीये का, मला शेळी वळता येते का नाही किंवा मला शेळी सांभाळता येते का नाही हे जर पाहायचं असेल, एक शेळी आणा किंवा दहा शेळ्या आणा, आणा अनुभव घ्या, कोणती बी जात सुरुवातीला, मग नंतर तुम्हाला ती शेळीच सांगती, तो व्यवसायच तुम्हाला सांगतो की पुढे काय करायचंय. बरोबर आहे. मी किती ओरडून माझ्या ट्रेनिंग मध्ये जरी सांगितलं तरी उपयोग नाही, तुम्हाला ते अनुभव आल्याशिवाय त्याचा म्हणजे सगळ्या गोष्टी कळणार नाहीयेत. ते चांगलं वाटलं. बरं, आता याच्या विक्रीचं पुढचं नियोजन काय, काय नेमकं डोक्यामध्ये प्लॅन आहे? चार पाचशे शेळ्या झाल्यावर कुठं विकायचे काय?
विकायला विकायला एक मुलाला त्याच्यातला थोडा अनुभव आहे.
अच्छा,
आपला एक मुलगा आहे का त्याला त्याच्यातला अनुभव आहे, खरेदीचा थोडा आहे आणि विक्रीचा अनुभव आहे.
बर बर बर.
मग त्याच्या हिशोबाने तो विक्रीचा तो करणार, आम्ही फक्त सांभाळणार पद्धतशीर एकदम.
माझं फोनवर बोलणं झालं होतं की ज्या हॉटेल लाईनला कटिंग मार्केटला किंवा हॉटे हॉटेल लाईनला जे जाणारे बोकडे आहेत, कारण शेवटी मटणाच्या मागणीमध्ये दिवसेंदिवस वाढच होणार आहे.
हो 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 वाढत होतो. हो
मी एक ट्रेनिंगमध्ये एक गोष्ट सांगत असतो नेहमी, आतापर्यंत अशी गोष्ट कुठे ऐकायला मिळाली नाही की बा आमच्याकडचा बोकड म्हातारा झाला आणि इकलाच गेला नाही म्हणून दावणीलाच मेला, असं कधीच ऐकायला भेटत नाही.
नाही नाही असं नाही.
त्याचं कारण आहे की याला मागणी भरपूर आहे.
हो
चांगलं वाटलं. बरं, थोडंसं शेडच्या आतमध्ये जाऊ, काही गोष्टी ज्या आहेत त्या इथं बघू आपण. तुम्ही फार सुंदर काही नियोजन केलेले आहेत, जसं हे पॅलेट तुम्ही वापरलेले ह्या सिमेंटच्या गव्हाणी.
हो ह्या दीर्घकालासाठी वापरलेल्या आहेत, म्हणजे खराब होत नाही, पाऊस आला तर याला काय अडचण नाही.
बर बर बर, हा, ओके ओके. म्हणजे ह्या सिमेंटची जाडी ह्या गव्हाणीची ही पण आहे. किती रुपयाला पडली ही?
ही आपल्याला तेवीसशे रुपयाला एक दावण पडली.
तेवीसशे रुपयाला एक सिमेंटची दावण पडलेली ही.
हो हो, एक दावण म्हणजे इथपासून इथपर्यंत आठ फुटाची.
लांबी दहा आठ फुटाची आहे का?
हो, साडेआठ फूट.
बरं बरं. आणि हे जे मी वारंवार लोकांना सांगितलं पण मला जास्त फार्मवर पाहायला मिळालं नाही, हे तुमचे लाकडी पॅलेट हे कुठे भेटले, कसे भेटले हे पॅलेट विषयी?
हो, ते नगरहून आणलेले आहेत भाऊनी.
हो, नगरवरून पाठवून दिलेले.
नगरून आणलेली आहेत का? बर बर बर. ह्याच्यामुळं इतका फायदा आहे फार्मवरती
हो
काय झालं हे
की शेळ्याला पावसामध्ये याच्यामध्ये उभा राहायला, आता ही शेळी इथं पाय देऊन उभी होय, हे त्याचं नैसर्गिक गोष्टी सांभाळल्या जातात.
नैसर्गिक आणि बसतात नाही.
बर बर ठीक. बरं, आता दुसरी गोष्ट, चारण्याचं दिवसभराचं नियोजन ज्यावेळेस तुम्ही डोंगरावर नेतात इथून, तर ह्या भागामध्ये किती पट्टा आहे आणि तुमची शेळी जगती का
हो हो,
दिवसभरामध्ये?
असं आहे, आम्ही सकाळी साडेनऊ दहा वाजता शेळी सोडली तर आम्हाला जास्तीत जास्त बाराच वाजेपर्यंत शेळी चारावं लागते.
हम्म.
बारा वाजेपर्यंत ती गेली ना, ती म्हशीपेक्षा बी खतरनाक सर. ती काठेवाडी जी जाते ना, तर म्हशीपेक्षा बी बेकार आहे चरायला.
<laughs> असं आहे का?
एकदा खाली घेऊन घातली ना, ती वर काढत पण नाहीये.
मेंढरासारखं.
हो, तुम्ही साडेनऊ दहाला जर आले असते तुम्हाला दाखवलं पण असतं.
अच्छा, नाही मी सकाळ सकाळचा टायमिंग बघा, सकाळी सकाळी मी फार्मवर आलेला आहे. सात वाजता मी इथं टच झालो होतो. त्या सकाळच्या सात वाजता मी शेळ्याच्या तब्येती ज्या आहेत त्या एक नंबर आहेत. म्हणजे तुम्ही इव्हन भरडा सुद्धा खाऊ घातला नव्हता.
नाही, खुश आहे.
हा, आणि शेळीची उपाशी पोटाची कूस दाखवते की तिचं संगोपन कसं आहे. म्हणजे एकंदरीत ह्या वातावरणाचा अभ्यास. भविष्यातलं जे तुम्ही सांगितलं पाचशे शेळ्याच्या नियोजनामध्ये, आता सध्या हे कप्पे किती आहेत आणि ही पूर्ण जागा किती आहे बरं,
ही पूर्ण जागा एक एकर आहे, पूर्ण जागा.
जेवढं कंपाऊंड केलंय ते?
हो, पूर्ण कंपाऊंड केलेली एक एकर आहे.
बर, आता हे शेड,
ही जी गाय आहे हे शेड ऐंशी बाय ऐंशीच आहे.
हे बाहेरचे जे मोकळे परिसर आहेत हे ऐंशी बाय ऐंशीचे आहेत.
हे ह्या पन्नास बाय पन्नासची आहेत.
हे पन्नास बाय पन्नास, तो पन्नास बाय पन्नास,
हो, शेड ऐंशी बाय ऐंशी, ऐंशी बाय बत्तीस.
ऐंशी बाय बत्तीसचा पूर्ण शेड तयार केलेला.
हो हो
आणि हा बाहेरचा पूर्ण परिसर जर म्हणलं तर ऐंशी बाय ऐंशीचा हा याच्या सकट.
हा हो,
अच्छा, आतमध्ये किती कप्पे आहेत शेडच्या कप्प्याच्या संदर्भामध्ये?
या इकडून.
किती कप्पे आहेत आणि कोणती जनावर कशी केलेली आहेत
आम्ही आता हे हे जो कप्पा आहे ह्या कप्प्यामध्ये गाभण शेळी आणि खाटी शेळी, म्हणजे आपण दोन्ही प्रकारच्या शेळ्या इथं ठेवू राहिलो.
इकडं? बर बर हम्म
इकडला कप्पा इथं वेलेली शेळी, हो, वेलेल्या शेळ्या ठेवायच्या.
बर, ह्याच्यामध्ये येलेल्या शेळ्या सगळ्या.
इथं पिल्लाची देखील संगोपन करायचं, पिल्ल पलीकडे कप्प्यात टाकून द्यायचे.
ते एक चौकोन जे केलेलं आहे तिथं पिल्ल राहणार.
हो, तिथं पिल्ल ठेवतो आम्ही.
आणि डारल्या खाली बी तुमचे पिल्ले ताथे येलेले.
हो, डाल ताते येलेले म्हणजे एक दोन तीन दिवसाचे.
हा
आणि दुसरा एक पिंजरे नाही, हे पिंजरे बी त्यासाठीच वापरतो आम्ही.
हा, पंधरा वीस दिवसापर्यंत पिंजऱ्यामध्ये बारक्या, आणि त्याच्यावर मोठे झाल्यावर पलीकडे याच्यावर, त्याच्यापेक्षा मोठे झाल्यावर बाहेर इकडे मोकळ्या याच्यात.
हो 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 हो, पिंजरा त्या कप्प्यात, त्याच्यावर मोठे झाले त्या कप्प्यात, आणि त्याच्यापेक्षा मोठे झाले मग तिकडं समोर.
त्या तिसऱ्या म्हणजे पिल्लांसाठी चार सेक्शन आहे तो जन्मल्या तेव्हापासून.
हो हो, चार सेक्शन आहे जन्मले तेव्हापासून.
बरं, ह्या ह्याच्यात सगळे तुम्ही सारे उरले. पत्र्याचा लोक सहसा ते हे करतात ड्रम, तुम्ही प्लास्टिकचे ड्रम वापरले तर ते पण भारी वाटले.
हो हो,
तर याचं काय गणित नेमकं?
याचा काय विषय असा आहे, याला झाकण ठेवता येत समजा, याच्या शेरडी कवडी तोंड घालू शकत नाही.
बरोबर.
आपला सगळा चारा ठेवायला एका जागेवर आणला, तिकून आणायचा, याच्यात टाकून न्यायचा, युजून घ्यायचा, यांना यूज करायचं हे दाखवून.
हम्म
मग एकंदरीत योग्य आहे.
प्रत्येक वेगळं वेगळं ठेवलं नाही का, आमच्या हिशोबाने तर आम्हाला ते योग्य वाटतं.
जनरली काय होतंय, रॅक असतं एखादा औषधासाठी, आम्ही जिथं बघतो तिथं तुमच्यासाठी औषधाला डायरेक्ट कपाट केले.
हो हा
लोक पैशासाठी कपाट करतात किंवा कपड्यासाठी कपाट करतात, तुम्ही औषधासाठी कपाट केले.
हो, औषधासाठी कपाट केलं
कोणकोणते औषधे ठेवले सध्या?
पूर्ण त्यांना बकरीला जेवढे औषध लागतात ना आपल्याला, जे डॉक्टरकडे नाही भेटत उपलब्ध होत, ते औषध आम्ही उपलब्ध करून ठेवले.
बर,
डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच ठेवलं त्यांनी.
हो, डॉक्टरच्या सल्ल्यानुसार जे त्यांच्याकडे अवेलेबल लवकर होत नाही ते आम्ही अवेलेबल करून ठेवले तिथे, की
सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या.
हो
जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची कधीही अडचण आली नाही पाहिजे. डॉक्टर मोकळे जरी आले.
बरोबर.
हो
आता एकंदरीत गोष्टी जर पाहिल्या फार्मच्या, भविष्यकालीन नियोजन खूप सुंदर तयार केलेलं आहे. आणि तुमचे जे काही तुम्ही आयुष्यभराची जी जमापुंजी कार्याची आणि संपत्तीची दोन्ही बी ह्या ठिकाणी लावलेली आहे, तर हे पाहून त्याचा मागचा उद्देश पाहून मला खूप बरं वाटलं.
हो
म्हणजे आज जे मी इथं तुमच्या येळीला आलो, येळी भटेवाडीला, म्हणजे तुमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझे कमीत कमी पाचशे पेक्षा जास्त मेंबर आहेत आपले.
हो,
भविष्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, भविष्यामध्ये ज्यावेळेस माझं अहिल्यानगर मधलं जुनं अहमदनगर, आताच अहिल्यानगर, जे माझं प्रशिक्षण असेल प्रॅक्टिकल, माझं प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन ट्रेनिंग होणार आहे, तर त्या प्रॅक्टिकलसाठीच हे लोकेशन इथं आल्याबरोबर माझ्या डोक्यामध्ये फिट झालं की भविष्यामध्ये इथं नगर जिल्ह्यातले जेवढे काही आजूबाजूचे फार्म आहेत, किमान चार पाचशे लोकांना इथं बोलून इथं हे नियोजन दाखवून द्यायला लोकेशन एकदम परफेक्ट आहे. भविष्यामध्ये दिवाळीच्या आसपास दुसरा सुंदर व्हिडिओ येईल माझा, तुम्हाला फॉलोअप राहील किंवा काय नेमकं आता अजून केलंय म्हणजे सांगायचं म्हणजे खूप सुंदर नियोजन आहे. फार्म मला आवडल्या आवडलेल्या फार्म पैकी एक आहे. कुक्कुटपालनाचं पण पलीकडे सुंदर नियोजन केलं.
हो को झाडं लावलेले आहेत पुढे.
एकदा एकदा कोंबडीकडे जाऊन यायचं का, सगळ्या गोष्टी बघू आणि मग त्याच्यानंतर, कारण मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या तुम्हाला.
हो चला. हो
शेळी पालनाचा फार्म उजव्या बाजूला, लगेच डाव्या बाजूला कुक्कुटपालनाचा, म्हणजे त्यांनी खूप बारीक अभ्यास केलेला आहे, भविष्यामध्ये वाढणार आहे सगळ्या गोष्टी, म्हणून त्यांनी सेपरेट जागा केलेली आहे. इथलं नियोजन कसं आहे, शेड किती आहे आणि इकडचं आहे
येत आहे
इथलं शेड हे साठ बाय बारा,
बाराच फुटाची रुंदी ठेवली पण साठ फूट लांबी ठेवली, म्हणजे कोंबडीचा पण चांगला अभ्यास झालाय तुमचा याचा अर्थ.
बाराच फुटाची रुंदी, साठ फूट लांबी ठेवली. हो हो हो,
आतली रचना पाहिली, ही आयडिया कुठून शिकली तुम्ही?
रचना ही आयडिया ते तुमच्याच व्हिडिओ
<laughs> अच्छा, आणि कोंबड्या कुठं म्हणजे जवळपासच्या कुठल्या ऐकल्या?
तुमचं. हो, जवळपासच्या सगळ्या गावरान कोंबड्या आहेत.
बर,
हो, सगळ्या जवळ मग इथं दहा तिथं वीस जसं भेटत्या तशा ते पद्धतीने.
हेच साहेब, हेच
जमत नाही.
हो,
पूर्ण गावरान.
बरं, किती दिवसापासून आहेत आता इथे?
आता ह्या जवळजवळ दोन महिन्यापासून आहे, दोन अडीच तीन महिन्यापासून.
दोन महिन्यातला अनुभव काय आहे कोंबडीचा, म्हणजे गावरान कोंबडीचा मर आहे का, कशी आहे, अंड्याचं प्रमाण
अंड्याचं प्रमाण चांगलं आहे, मर नाही काय नाही, त्यांचा काहीही वैताग नाही. जसं काही आम्हाला असं वाटतं नाहीतच असून
असं आहे का?
आणि मनानं आत आतमध्ये जातात, आधार पडला की सगळ्यामध्ये.
मला नाही काही काही करायचं नाही, काहीच करायचं नाही साहेब. फक्त लाईट बंद केली की आतमध्ये लगेच, लाईट चालू केली की बाहेर.
<laughs> हा, झाडं कोणकोणत्या लावले त्या परिसरामध्ये सगळे मी बघितलं आल्यापासून?
झाडं सर्व प्रकारचे झाड आहेत साहेब. मग चिक्कू असन, आता हे नावं सुद्धा आम्हाला काही काही झाडाचे माहित नाही, म्हणजे नाही का.
बर, हा <laughs> ते बऱ्याच पैकी, कारण हे उद्या भविष्यातलं सगळं नियोजन
हा पेरू आहे.
हो,
तुम्ही केलेलं आहे.
हो, टोटल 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 हो, फणसच आहे का ना ते.
हा, फणसाचं आहे ना?
फणस आहे,
फणसच आहे तेच म्हणलं, कारण
हा,
पेरू येतं, आंबे, चिंच,
हम्म
संत्री, हा जांभूळ.
हम्म बरं, याचं नियोजन कसं आहे कोंबड्याचं सकाळपासूनच?
सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर सकाळी उठल्यानंतर फक्त गेट उघडायचं आणि चारा पाणी करून द्यायचं आणि पाणी मांडायचं त्यांना साहेब.
हम्म
दुसरं काही व्हायचं नाही त्यांचा.
औषध याचं त्याचं काहीच?
औषध ओतायचं ना, औषध औषध द्यायचं ना, औषध आठवड्यातून दोन तीन टाइम द्यायचे, जसे आपल्या म्हणजे आपल्या हिशोबाने थोडक्यात
हा बर, आलं लक्षात. नियोजन मी हे बघितलं इथला प्रकार, तुमचं बदकाचं घर खूप सुंदर पद्धतीने ते अंड्यावर किती अंडे दिले तर
गरजे असताना. हो, आठ अंडे दिले तो
आठ.
हे सुंदर बदकाचं घर बनवलेलं आहे. आतमध्ये अंड्यावरती बसलेली आहे मादी आणि नर तिकडे बाहेर फिरायला आहे सध्या. म्हणजे चारा पाण्याची सगळी व्यवस्था. आता ही मादी जोपर्यंत एक एक दोन दोन दिवस तीन तीन दिवस बी उठत नाही कधी, तरी पण तिच्या खाण्याची व्यवस्था ठेवलेली आहे.
उठत नाही, नाही उठत.
हो,
हो, ठेवलेली आहे.
हे त्याला पाहण्यासाठी
हो, त्याला पाहण्यासाठी
पाहुण्यास.
काय बारीक नियोजन केलं बघा ना, त्याला शिडी करून ठेवली.
नियोजन त्याला चढता येत नव्हतं, त्याला शिडी करून घेतली.
<laughs> बारीक नियोजन, शिडी ठेवलेली आहे त्याच्या आतमध्ये, एक सुंदर बारका हौद. ते
ते बदकालाच पोहण्या करता होत करायचं, यांचे पिल्ल झाले ना तोपर्यंत हौद तयार करायचा सर.
म्हणजे याच्या पिल्ल्याचं नियोजन
हो, फक्त पिल्ल्याचं
हो
आताच करून ठेवले पाहण्यासाठी मुद्दाम.
नियोजन आता करून ठेवलंय पोहण्यासाठी त्यांना मुद्दाम.
अच्छा, चांगली जोडी आहे. बाकी सगळ्या गोष्टीचं नियोजन मस्त आहे. दोन्ही फार्म शेजारी शेजारी खूप चांगल्या पद्धतीने बनवले तर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या दोघांनाही खूप शुभेच्छा. लवकरात लवकर मी पण इथं प्रशिक्षणाचं नियोजन करेल भविष्यामध्ये.
हो,
आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही जे टार्गेट ठेवलंय का शेळीपालनाचं, कोणी बी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये शेळीपालनाचा विचार करायला आहे तर ही विचार क्षमता असली पाहिजे. तुम्ही आयुष्यामध्ये आतापर्यंत काय केलंय आणि इथून पुढे काय करायचंय, कोणासाठी करायचंय. अर्थार्जन प्रत्येकालाच करायचं मित्रांनो. नोकरीतून बी तुम्ही पैसा कमवताय, व्यवसायातून पण पैसा कमवताय, पण आत्मिक सुख समाधानातून जर पैसा येत असेल तर त्याला म्हणतात व्यवसाय. आणि जनार्दन भाऊनी काकांनी एवढं सुंदर मस्त नियोजन केलं की बाबा सर्व्हिस संपली, इथून पुढचे दिवस आहेत, हाताला थोडं काम असावं, कारण रिटायरमेंट नंतर बी तब्येत एवढी पदशीरपणे सांभाळलेली आहे. इथून पुढे बी तुम्ही असं दानापाणी चारा वैरण करत करत सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला शुभेच्छा मनापासून. आणि ह्या पद्धतीने जे तुमचं चाललंय त्या गोष्टीसाठी पण मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या याच्यामध्ये.
हो.
आणि तुम्हाला पण सांगतो की लवकरच त्यांचा दुसरा व्हिडिओ दिवाळीच्या आसपास आपण शूट करूया, त्यावेळेस बघूया त्यांच्या काय काय गोष्टी किती प्रमाणावरती वाढतात त्या. आणि नगर जिल्ह्यातले असाल किंवा जवळपासचे असाल तर एकदा अवश्य भेट द्या त्यांचं सगळं नियोजन पाहण्यासाठी. धन्यवाद.